श्री स्वामी समर्थ. तर गाव देऊन आल्यानंतर इथं केक आणलेला होता, अंकिता आणि समर्थचं नाव टाकलेलं आहे केकवरती. आणि आता इथं केक कट करायसोबत परी पण आलेली आहे मावशीसोबत. आणि सम्राट हे इथं केक कट केले, सगळ्यांनी जेवते वेळेस केक पण खाल्ला. तर केक कट करून झाल्यानंतर आता नवरीची बॅग भरायचं आहे. तर त्याचे पण आम्ही हे बघा पोरं कसे करतात केक करायसाठी, त्याचा पण व्हिडिओ कंटिन्यू पुढे शेवटपर्यंत बघा. छोटासाच व्हिडिओ आहे, फक्त दोन मिनिटाचा. तर लाईट पण गेलेली होती, इथं आम्ही मोबाईलच्या बॅटऱ्या लावून व्हिडिओ बनवलेत हे आणि सेलिब्रेशन पण केलं. तर ही आहे वैभव आणि सम्राट केक खात आहेत. ही आहे गौरी. तर चला आता बॅग भरूया नवरीची. तर सगळ्यात अगोदर बॅगची पूजा केली, जी तिच्यासाठी नवीन आणलेली होती. तुम्ही मोठ्या ब्लॉगमध्ये किंवा शॉर्टमध्ये बघितलंच असेल की ही बॅग मी आणलेली. तर पूजा केली बॅगेची आणि त्यामध्ये तिचं जे साड्या होत्या ते साड्या, परत तिचं मेकअपचं साहित्य, म्हणजे नवरीचं जे काय होतं ते सगळं ह्या बॅगमध्ये आम्ही भरून ठेवलं. आणि डेकोरेशन कसं झाले ते पण सांगा. तर बांगड्याला सकाळी केलेलं डेकोरेशन तसंच आम्ही ठेवलं आहे. छान असं म्हणजे लाईटिंग असती तर आणखीन छान वाटलं असतं, पण गावाकडं कसं लाईटीचा खूप प्रॉब्लेम असते, त्यामुळं कसं बसं आम्ही केलेलं आहे. नवरीची पूर्ण बॅग भरून झालेली, सगळ्यात शेवटी ठेवलं इथं. सगळ्यात महत्त्वाचं जे उद्याच्या दिवसाला लागणार आहे लग्ना दिवशी, सगळं मेकअपचं साहित्य. तर अशा पद्धतीने झालेली आहे नवरीची बॅग पूर्ण भरून. तुम्ही पण शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केलं नसेल तर भक्ती बाबरला सबस्क्राईब करा आणि लवकर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करा. धन्यवाद.